कुंभली येथील दुर्गाबाई डोह यात्रेनिमित्त हजारोंच्या संख्येनं उसळला भाविकांचा जनसागर. 2 दिवसीय यात्रेला सुरुवात, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. साकोली तालुक्यातील कुंभली येथील विदर्भाची काशी ओळखला जाणाऱ्या कुंभली येथे निसर्गरम्य वातावरणात असलेल्या दुर्गाबाई डोह यात्रेला आज 14 जानेवारीपासून 2 दिवसीय यात्रेला सुरुवात झाली आहे. ह्या यात्रेला विदर्भातील अनेक जिल्ह्यातील भाविकांचा येथे मेळा भरलेला आहे. त्याबाबत प्रशासनाची पूर्वतयारी झाली असून प्रशासन सज्ज झालेलं आहे. दरवर्षी दुर्गाबाई डोहावर मोठ्या संख्येनं भाविक हजेरी लावत असून यावर्षी देखील मकर संक्रांतीनिमित्त दुर्गाबाई डोह भाविकांनी फुलला आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेकडे यांच्याकडून.
नमस्कार, आपण साकोली तालुक्याच्या कुंभली येथे आहोत. कुंभली येथे प्रत्येक संक्रांतीला म्हणजे 14 तारखेला यात्रा भरत असते. ही यात्रा गेल्या 250 वर्षापासून भरत असून ह्या यात्रेमध्ये प्रचंड संख्येने नागरिक आणि जे भाविक भक्त आहेत हे उपस्थित होत असतात. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपल्यासोबत बरेच नागरिक आणि भक्तगण आहेत. इथं प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जात असते. ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तसुद्धा केला गेलेला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. त्याचप्रमाणे आरोग्य व्यवस्था पण ह्या ठिकाणी केली गेलेली आहे. तसेच दूरवरून जे काही भक्तगण येतात ह्या ठिकाणी गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर ह्या जिल्ह्यापासून इथं भक्तगण येत असतात आणि भक्तगण येत असताना कुठेतरी त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था पण सुद्धा केली जात असते. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, कुंभली, भंडारा.